नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. राजेश खर्डे वेसावकर यांना कोळी नाट्यभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. आपल्या गाण्यातून कोळी समाजाची परंपरा जपणारे तसेच भूमी परंपरा वेसावकरांचे निर्माते राजेश खर्डे वेसावकर यांना कोळी नाट्यभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. 23 जून रोजी पुणे कोंडवाडा साईनगर येथे सर्वोदय प्रतिष्ठान यांच्या वतीने राजेश खर्डे वेसावकर यांना कोळी नाट्यभूषण पुरस्कार 2024 देण्यात आला. यावेळी सर्वोदय प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रतिभाताई पाटील, नगरसेविका ठोसर मॅडम, पुणे भाजप जिल्हा उपाध्यक्ष हिरे साहेब असे अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. राजेश खर्डे यांना कोळी समाजरत्न पुरस्कारही मिळालेला आहे. त्यांची कोळी समाजाबद्दल असलेली आस्था तसेच त्यांनी आपल्या गाण्यातून आगरी कोळी समाजाची परंपरा जपून आपल्या समाजाची शान वाढवली. असे वेसावकरांची शान असलेले वेसावकर राजेश खर्डे यांना कोळी नाट्यभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. राजेश खर्डे यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09कडून त्यांचे हार्दिक अभिनंदन, तसेच त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.